लाल चौकी कल्याण येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर प्राथमिक शाळेत आज गुरुपौर्णिमेनिमित्त आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. आई वडील आपले पहिले गुरु असतात, म्हणून सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना यावेळी आमंत्रित करून त्यांच्या पाल्याकडून पालकांचे पूजन करून घेतले गेले. या कार्यक्रमातून गुरुपौर्णिमेचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आले. गुरूंचा आदर करावा, दिलेले ज्ञान आत्मसात करावे अशा संस्कारांबाबत यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शारदा मंदिर प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक दत्तात्रय पटवर्धन सर, ज्येष्ठ शिक्षिका अपर्णा हर्षे, शिक्षक वैशाली बरकडे, संदीप भोईर, गजानन महाजन, वैशाली मोरे, सिंधू बांबळे, संगीता मांडवे, कल्पना चौधरी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पालकवर्गही उपस्थित होता. यावेळी काही मुलांनी गोष्टी सांगितल्या. अपर्णा हर्षे यांनी गुरुबद्दलचे महत्त्व गोष्टीतून सांगितले. दत्तात्रय पटवर्धन सरांनीही मुलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमानिमित्त पालकांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. या कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन अपर्णा हर्षे मॅडम यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली बरकडे मॅडम यांनी केले. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.